ग्राम अंबाशी तालुका पातूर येथील खून प्रकरणाचा पातूर पोलिसांनी एका तासातच छडा लावून गुन्ह्यातील आरोपींना अटक केले. सदर गुन्ह्याची हकीकत अशा प्रकारे आहे की मयत इसम नामे नागेश पायरोजी गोपनारायण वय सुमारे चाळीस वर्ष राहणार कानशिवनी हा आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास ग्राम अंबाशी येथे आला. सदर ठिकाणी राहणारी त्याची मोठी मेहुणी हिच्या घरी भरपूर दारू प्यायलेल्या अवस्थेत जाऊन मागील सहा महिन्यापासून त्याच्यापासून वेगळी राहणारी त्याची पत्नी कोठे आहे याबाबत विचारणा करून त्याची मोठी मेहुणी आणि दुसरी लहान मेहुणी यांना मारहाण करू लागला. हे पाहून मोठ्या मेहुणीचा मुलगा पुढे आला व त्याने त्या ठिकाणी जवळच पडलेल्या लाकडाने व कोणत्या तरी तीक्ष्ण अशा हत्याराने मयत इसम नागेश याच्या डोक्यावर आणि पाठीवर वार केले. या मारहाणीत नागेश हा घरासमोरील रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडून मयत झाला. सदरची माहिती पातूर पोलिसांना मिळताच त्यांनी सदर घटनेबाबत वरिष्ठांना माहिती देऊन घटनास्थळावर धाव घेतली. तसेच घटनास्थळावर पोहोचून एकंदरीत घटनेची माहिती घेतली, परंतु यातील आरोपी हे जागेवरून पळून गेले. त्यामुळे पातूर पोलिसांनी गोपनीय बातमीदाराच्या मदतीने अंबाशी व आजूबाजूच्या गावात लपलेल्या खालील नमूद आरोपींना एका तासाच्या आत पकडले. सिद्धार्थ शांताराम चोटमल वय बावीस वर्ष राहणार अंबाशी तालुका पातूर जिल्हा अकोला. श्रीमती रेखा शांताराम चोटमल, श्रीमती नंदा दिलीप डोंगरे वय चाळीस राहणार मलकापूर तालुका जिल्हा अकोला. वर नमूद आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत नमूद तीन तिन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असल्याने त्याच्या विरुद्ध पातूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. उपरोक्त कारवाई ही माननीय अर्चित चांडक पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.